स्वागत आहे पवन डेअरी फार्ममध्ये. आज आपण आहोत घोडेगाव बाजारामध्ये. आपण बघू शकता घोडेगाव बाजारामधल्या म्हशी प्युअर मुर्रा जातीच्या असतात. आपण बघू शकता काही वेलेल्या असतात तर काही गाभण असतात. काही 4 दिवसाच्या वेलेल्या, काही 8 दिवसाच्या वेलेल्या, काही 8 दिवसानंतर जाणाऱ्या अशा क्वालिटीच्या म्हशी येतात. आपण बघू शकता या दावणीवरल्या म्हशी ह्या गाभण आहेत, काही गाभण आहेत, काही वेलेल्या आहेत आणि अतिशय योग्य दरात आपल्या पवन डेअरीच्या फार्ममध्ये आपल्याला उपलब्ध माल मिळेल. तसंच पाहिलं तर 14 लिटरची म्हैस आपल्याकडे 1.10 1.20पर्यंत मिळते. चांगली क्वालिटीची म्हैस 13-14 लिटरची 1.10 21-25पर्यंत चांगली क्वालिटीची मिळते. आपण बघू शकता तुम्हाला मुर्रा जातीची, मसान जातीची, गावरान जातीची, जाफर जातीची प्रत्येक क्वालिटीचा माल घोडेगाव मार्केटमध्ये उपलब्ध असतो. आपण बघू शकता ही दावणीवरली म्हशी बघू शकता, अतिशय चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. दुसऱ्या वेताच्या आहेत, तिसऱ्या वेताच्या आहेत, काही पहिल्यारूसुद्धा मिळते. आपण बघू शकता ही मसान जातीची म्हैस आहे. ही बघू शकता ही तिसऱ्या वेताची म्हैस आहे. 14 लिटरची बोली आहे या म्हशीची. आपण बघू शकता या दुसऱ्या वेताच्या म्हशी आहेत, अतिशय छान क्वालिटीच्या म्हशी आहेत. अशा पद्धतीच्या म्हशी जर आपल्याला खरेदी करायच्या असतील तर पवन डेअरी फार्मला फोन करून या. खाली नंबर दिलेला आहे 9960651993, या नंबरवर फोन करून या. आपण बघू शकता या दावणीवरल्या म्हशी या 8-8 दिवसाच्या काही कच्च्या आहेत, काही वेलेल्या आहेत, काही गाभण आहेत. बघू शकता पवन भाऊ यांना फोन करून या. खाली दिलेल्या नंबरवर फोन करा 9960651993. आपल्याला घरगुती माल जरी पाहिजे असेल तर घरगुती माल मिळेल. दोन टायमाला माल पिळून मिळेल. वेलेली म्हैस जर घेतली तर 2 टाईम पिळून मिळेल तुम्हाला.